Bhusawal शहरातील दोन व्यक्तींचा प्रांत अधिकाऱ्यांकडून हद्दपारीचा आदेश. भुसावळमध्ये विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याने संबंधित पोलीस स्टेशनकडून हद्दपारीचा प्रस्ताव भुसावळचे प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांच्याकडे पाठवण्यात आला होता. या दोन व्यक्तींच्या हद्दपारीचा प्रस्ताव पारित करण्यात आला आहे. 30 जुलै रोजी त्याबाबत आदेश काढण्यात आला आहे. शम्मी प्रल्हाद चावरिया, वय वर्ष 40, राहणार वाल्मिकनगर, जामनेर रोड, भुसावळ याच्या विरुद्ध 1951चे कलमनुसार दाखल झालेला हद्दपार प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्याच्या हद्दीतून 6 महिने घालवून देण्यात येत आहे. शम्मी प्रल्हाद चावरिया या आदेशाच्या तारखेपासून तत्काळ रस्ते रेल्वे मार्गाने जळगाव जिल्ह्यातून घालवून दिले जाईल व त्या तारखेपासून 6 महिने या कालावधीत जळगाव जिल्ह्याच्या क्षेत्रात उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ किंवा महाराष्ट्र शासनच्या लेखी परवानगीशिवाय प्रवेश करू दिला जाणार नाही. गिरीश गोकुळ जोहरी, वय वर्ष 20, राहणार दीनदयाल नगर, भुसावळ याच्या विरुद्ध 1951 चे कलम 56 अ ब नुसार दाखल झालेला हद्दपार प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे. त्यास जळगाव जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्ष घालवून देण्यात येत आहे. हद्दपार इसम यांनी आदेशाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याबाहेर इतरत्र राहिल्यास तेथील नजीकच्या पोलीस स्टेशनला ते महिन्यातून एकदा त्याचे राहण्याचे ठिकाण, संपूर्ण पत्ता द्यावा. तसेच सदर आदेशाच्या कालावधीत तो महाराष्ट्र राज्याबाहेर निघून गेल्यास निघून जाण्याच्या 10 दिवसाच्या आत संबंधित पोलीस स्टेशनला त्याने माहिती पोस्टाने किंवा अन्य मार्गाने दिली पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या परत आल्यानंतर 10 दिवसांच्या आत ते राहत असलेल्या भागाच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला माहिती दिली पाहिजे. सदर आदेश मान्य नसल्यास या आदेशाच्या दिनांकपासून 30 दिवसांच्या आत विभागीय आयुक्त, नाशिक विभाग, नाशिक यांच्याकडे अपील दाखल करता येईल. आदेशाच्या प्रती पोलीस अधीक्षक जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ, पोलीस निरीक्षक भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व सामनेवाला या स्वतंत्ररित्या पाठवण्यात आल्या आहेत. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.